जुगनू के चमकने से घर में उजाला नहीं हो जाता, दूसरों की नकल करने से कोई आला नहीं हो जाता. पंचशील के रास्ते पे चलना पड़ता है बौद्ध बनने के लिए. नीले कपड़े पहन लेने से कोई जय भीम वाला नहीं हो जाता. दिनकर शिंदे, बौद्धजन पंचायत शाखा क्रमांक आठशे बावीस भाईंदर यांच्याकडून कुमार राज हर्षद जगताप यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडे बारा मिनिटं आहेत. बारा मिनिटात बाई म्हणतात भाग्य मिळाले भीमामुळे. मी जर ऐकण्यात फरक झाला असेल तर कवी शशिकांत कापसेने ते लिहिलंय. जुने जाणते कवी किरण सोनवणे त्यांनी कागदावर तेच लिहिलंय, भाग्य मिळाले भीमामुळे. खोटं बोला पण रेटून बोला. भीमाने त्या मनूच्या भाग्यास लाथाडिले, बाबा स्वतःचे शिल्पकार तुम्ही. भीमाने त्या मनूच्या भाग्यास लाथाडिले, बना स्वतःचे शिल्पकार तुम्ही. या बुद्धाच्या तत्वास स्वीकारिले. असे किरण सोनवणे लिहितात. आणि आपले शशिकांत कापसे लिहितात, या कोटी जीवांचा उद्धार झाला या दोघांच्या श्रमामुळे. आज सोनियाचा संसार थाटला आम्ही त्या भीमा रमाच्यामुळे. आणि बाई भाग्य नाही नवजीवन मिळाले आम्हा त्या बाबा भीमामुळे, बाबा भीमामुळे. आणि मी काय लिहितो? मी लिहितो आम्ही संविधानिक समता ममता बंधुत्वाला मानतो. मी लिहितो थोडं थोडं शब्द बघा. आम्ही संविधानिक समता ममता बंधुत्वाला मानतो, आम्ही भाग्याला नाही अत्तदीप भव या बुद्धाच्या तत्वाला मानतो. या बुद्धाच्या तत्व अत्तदीप भव म्हणजे काय माहित आहे? अत्तदीप भव. <laughs> अभ्यास केला माणूस खूप पुढे जातो. का कि दुनिया जिस पर नाज करे ऐसे तुम इंसान बनो. चेतन उदास लिहितात पुन्हा की दुनिया जिस पर नाज करे ऐसे तुम इंसान बनो, परोपकार की रहे भावना ऐसे तुम धनवान बनो. अज्ञानता को मात अगर देनी है तुमको ए चेतन, तो याद रखो भीम जी की तरह तुम भी पढ़ लिख कर विद्वान बनो. भीम जी की तरह तुम भी पढ़ लिख कर विद्वान बनो. आम्ही राहिलो फक्त चित्रपटाच्या तालीमध्ये. तेरे रश्के कमर सोडून द्या हो. बाबासाहेबांचं गाणं उच्च दर्जाचं पाहिजे. ये लश्के कमरन बिमर हे तिकडच जाऊ द्या, मरू द्या. निर्माण करा, बाबासाहेबांच्या चाली निर्माण करा. मी वंदन गीत गायलं, जयंती गीत गायलं, जेवढं मला येतं. पण एक वेळा ए आर रेहमानच्या गाण्यावर नाही नाचणार लोक, राजू बागुलच्या नाचतील, अशी करामत दाखवतो बाबासाहेबांच्या पुण्याई. कारण आपले गाणे समर काय गाय गाणे होते जुने, जीवाला जीवात काय नाचायचे लोक. चांदण्याची छाया तुम्ही कुठं आणलं ते आणि त्याला संविधान असं संविधान लिहिलं. ऐका, अरे भीमाच्या जयंतीत भीमाच्या बेट्याला माझ्याकडे दहा मिनिटं आहेत. अरे भीमाच्या जयंतीत भीमाच्या बेट्याला दारू पिऊ देऊ नका. अरे भीमाच्या जयंतीत भीमाच्या बेट्याला दारू पिऊ देऊ नका. अरे कुणी दारू पिऊन आला तर माझी चाल आहे भाई बघा. दर्जा वाढतो आपला. बाबासाहेबांनी सगळं दिलं, राहण्याचा दर्जा, खाण्याचा दर्जा, गुबगुबीत झालो आम्ही. आम्ही खाण्याचाही दर्जा वाढवला, आमच्या गाण्याचा दर्जा का नाही वाढवत आम्ही? वामनदादा उलट चांगले होते आमच्यापेक्षा, स्वतःच्या चाली रचायचे, पहिलीत गेले नव्हते. तुम्ही किती शिकले हो? एम ए एम कॉम काय काय सांग. अरे भीमाच्या जयंतीत भीमाच्या बेट्याला दारू पिऊ देऊ नका. काय आजोबाचं गाणं गाजलं, चित्रपटाच्या चालीवर नव्हतं, तुम्हाला लक्षात नाही ते तरी गा, खूप नाव होईल. कारण ज्या गायकाला कोकणवासियांनी उचललं त्याला जगानं उचललं. हा माझा अनुभव. यांच्या आजोबाचं गाणं बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवरी जन्मले, त्यांनी जगजीवन फुलविले ग शीतल सुधा शिंदे भेट मिळाली. काय गाणं आणि तुमचं तेरे रक्षके कमर. झोपलेले असता तुम्ही शांत, पण टीव्हीला लागलं की वळवळ सुरू होती. अरे भीमाच्या जयंतीत भीमाच्या बेट्याला दारू पिऊ देऊ नका. कुणी दारू पिऊन आला तरी, कुणी दारू पिऊन आला निळ्या झेंड्याला त्याला हात लावू देऊ नका. त्याला हात लावू देऊ नका. कुणी दारू पिऊन आला तर निळ्या झेंड्याला त्याला हात लावू देऊ नका. खरा भीमाचा हाय तू बेटा, बांध डोईवर निळाच फेटा. खरा भीमाचा हाय तू बेटा, बांध डोईवर निळाच फेटा. कोणी दिल्या किती जरी नोटा, अरे कोणी दिल्या किती जरी नोटा, तू ठरू नको रे खोटा. अरे बाबाचं नाव, बाबाचं नाव साऱ्या जगात गाजतंय, बाबाचं नाव साऱ्या जगात गाजतंय. तुम्ही नाव कमी होऊ देऊ नका, तुम्ही नाव कमी होऊ देऊ नका. कुणी दारू पिऊन आला तर, कुणी दारू पिऊन आला तर निळ्या झेंड्याला त्याला हात लावू देऊ नका. मंगेश पवार.